नमस्कार मी किरण पालकर न्यूज आपले स्वागत आहे आजच्या ताज्या बातम्या कोल्हापुरात बंद बंगल्याची घरफोडी उघडकीस तीन लाख तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त येथील सरनाईक कॉलनी टाकाळा भागात बंद बंगल्याचे कुलूप तोडून झालेल्या घरफोडी प्रकरणातील टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाड करत मोठी कामगिरी केली या कारवाईत दोन मूर्ती नाणी तांब्याची भांडी व रोख रक्कम असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आदित्य भीमराव भिंडे वय वर्ष तेवीस राहणार राजारामपुरी कोल्हापूर वैभव दिलीप कांबळे वयवर्ष एकोणीस राहणार माधवनगर कनेरीवाडी सुमित अमर जाधव वर्ष एकवीस राहणार माधवनगर कनेरीवाडी अशी या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत फिर्यादी समरजीत सिंह पाटील यांच्या आजी श्रीमती शारदा चव्हाण यांच्या मालकीच्या प्रिया बंगला या घरात सहा ते नऊ सप्टेंबर दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शिरून चोरी केली होती या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अशा घरपोडी गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने कनेरवाडी कमान येथे सापळा रचून आरोपींना पकडले त्यांच्या झडतीत गाडीतील चांदीच्या चार मूर्ती नानी पितळेच्या मूर्ती तांब्याची भांडी व चार हजार रुपये रोख असा माल मिळून आला पुढील चौकशीत आरोपींना घरपोडीची कबुली दिली सुमित जाधवच्या घरातून दोन ई डी टी व्ही आणि इतर चोरीस केलेल्या मुद्देमाल जप्त करण्यात आला या टोळीत आणखी दोन अल्पवयीन साथीदारांचा सहभाग असल्याचे समोर आले असून त्यांचा शोध सुरू आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींना पुढील कारवाईसाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून तपास सुरू आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे पोलीस अमलदार वैभव पाटील योगेश गोसावी संतोष बर्गे समीर कांबळे राजू कांबळे शिवानंद मठपती प्रदीप पाटील विशाल खराडे परशुराम गुजरे गजानन गुरव अरविंद पाटील व राजेंद्र वरंडेकर यांनी संयुक्तपणे केली